AMRAVATI जिल्ह्यातील इयत्ता 1ली ते 7वी पर्यंतच्या शाळा बुधवारपासून सुरू झाल्या आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक महिन्यापासून राज्यातील शाळा बंद होत्या, मात्र ऑनलाईन शिक्षण सुरूच होते. बुधवारी शाळेच्या पहिल्या दिवशी प्रत्येक शाळेत चिमुकल्यांचा किलबिलाट बघायला मिळाला. तसेच प्रत्यक्षपणे शाळा सुरू झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. आज पहिल्याच दिवशी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. शासनाच्या आदेशानुसार शाळा सुरू केल्या तरी पाल्याला शाळेत पाठवायचे किंवा नाही या संदर्भात निर्णय हा पालकांचा आहे. तसेच पालकांना संमतीपत्र देऊन विद्यार्थ्यांना शाळेत पाठवावे लागणार आहे.
आरुषी संजय कविटकर. मी तिसऱ्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्रीमती शिवाजी गाडगे महाराज.
आज कसं वाटतं तुला शाळेत आल्यानंतर?
खूप छान.
तुझे मित्र मैत्रिणी भेटल्या?
खूप छान वाटत आहे.
शिवाजीनगर अमरावती येथे मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे आणि गेल्या 1.5 वर्षानंतर आज 1 डिसेंबरला शाळा सुरू होत आहे. सर्वप्रथम आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये पुष्पगुच्छांनी स्वागत केलेले आहे. तसेच मास्क आणि सॅनिटायझर देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करून प्रत्येक विद्यार्थ्याला काळजीपूर्वक वर्गामध्ये वर्ग स्वच्छ केल्यानंतर बसवण्यात आलेले आहे.
श्री गाडगे महाराज प्राथमिक शाळा ही शाळा श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारा संचालित आहे. आज 1.5 वर्षानंतर ही शाळा पुनश्च सुरू झाली आहे. शासनाच्या दिशानिर्देशानुसार विद्यार्थ्यांच्या काळजीकरिता कोविड-19 संबंधित सगळे नियम आणि कायदे यांच्या ठिकाणी पालन करण्यात आलं आहे. संपूर्ण शाळा परिसर, वर्गखोल्या, प्रत्येक वस्तू ही निर्जंतुक करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचे स्वागत करताना सुद्धा हँड सॅनिटायझर, मास्क देऊन त्यांना गुलाब पुष्प देण्यात आले आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पालकांमध्ये प्रचंड उत्साह असून या सर्वांचे आम्ही शाळेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.
शाळा सुरू झाल्या पण शिक्षकांना कोरोनाचे नियम पाळून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच शिक्षकांना दोन्ही डोस घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. 2 विद्यार्थ्यांमध्ये 6 फुटाचे अंतर, एका बेंचवर एक विद्यार्थी, पटसंख्या अधिक असल्यास एक दिवसाआड शाळा, विद्यार्थ्यांना हात धुण्यासाठी साबण ठेवणे, शाळा वर्गखोल्या नियमितपणे निर्जंतुकीकरण करणे असे नियम लागू करण्यात आले.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रात इयत्ता पहिली ते सातवीच्या 319 शाळा असून 69,181 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तसेच जिल्हा परिषदेच्या 1535 शाळा असून यामध्ये इयत्ता पहिली ते सातवी 2,99,465 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कोरोना लसीचे दोन्ही डोस पूर्ण घेतलेल्या शिक्षकांनाच वर्गावर जाऊन शिकवता येणार आहे. तसेच ज्या शिक्षकांनी अद्यापपर्यंत लस घेतलेली नसेल त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार असून त्यांचे पगार देखील थांबवण्यात येणार आहे.
आरोग्य संचालनाचं पत्र आपल्याला आलेलं आहे आरोग्य सचिवांचं. त्याच्यामध्ये त्यांनी कोविडच्या संदर्भात स्पष्ट सविस्तर निर्देश दिले आहेत की जर शाळा सुरू करायची असल्यास काय करावं लागेल. एक तर तिथं कोरोनाचे पेशंट असू नयेत, लसीकरण शिक्षकांचं होणं आवश्यक आहे, त्याप्रमाणे शाळांचं निर्जंतुकीकरण आहे आणि कोरोनाच्या ज्या खबरदारी आहेत नेहमीच्या, ते म्हणजे अंतर ठेवणे, मास्क लावणे, हात धुणे आणि गर्दी न करणे वगैरे हे ज्या सूचना त्याच्यामध्ये आहेतच. ॲडिशनल असं आहे की समजा कोरोनाचा पेशंट शिक्षक किंवा विद्यार्थी आढळला तर तात्काळ ती शाळा बंद करून त्याचं निर्जंतुकीकरण करावं, त्यांच्या संपर्कात आलेल्या लोकांना क्वारंटाईन करावं आणि त्यांचं वैद्यकीय उपचार सुरू करावेत आणि जोपर्यंत त्यांचा रिपोर्ट हा निगेटिव्ह येत नाही तोपर्यंत त्यांना शाळेमध्ये येण्याची अनुमती देऊ नये. आणि त्याच्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की समजा एखादा वेळेवर त्याला लक्षणं दिसली तर ऑलरेडी त्याला समजावून, म्हणजे त्याच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण न करता, म्हणजे कोरोनाची भीती किंवा टेरर निर्माण करणे हा उद्देश नाही आहे, तर त्याला चांगल्या प्रकारे सन्मानपूर्वक सर्व काळजी घेऊन त्यांचा शिक्षक असो की विद्यार्थी असो किंवा कोणताही घटक असो त्याचा वैद्यकीय उपचार सुरू करणे आवश्यक आहे. आणि जोपर्यंत हे लक्षणं जात नाही तोपर्यंत शक्यतो शाळेत न येणे आणि शाळेमध्ये गर्दी होणे यासाठी जास्तीत जास्त एका वर्गात 15 ते 20 विद्यार्थी बसवणे, अंतर ठेवून बसवणे आणि महत्त्वाचे जे विषय आहे सुरुवातीला तरी महत्त्वाचे जे विषय आहे त्यांच्याच तासिका ठेवणे, पूर्ण वेळ शाळा पूर्ण 100% क्षमतेने आणि पूर्ण वेळ शाळा ठेवणे याच्यामध्ये अपेक्षित नाही. सुरुवातीला कमीत कमी 15 ते 20 विद्यार्थी ठेवून आणि अंतर ठेवून आणि महत्त्वाच्या विषयापुरतेच आपल्याला सध्या सुरू करायचं आहे. ज्यांनी 2 डोस पूर्ण केले नाहीत त्यांना एक नोटीस देण्यात येईल की तुम्ही आत्तापर्यंत 2 डोस का केले नाहीत, कारण जिल्हाधिकारी मॅडमनी ज्या सूचना दिल्या आहेत तर ज्यांचे 2 डोस पूर्ण झाले ते शिक्षक शाळेमध्ये येतील, ज्यांचे 2 डोस झाले नाहीत तर त्यांचा आढावा घेऊन गट शिक्षणाधिकारी त्यांचे मुख्याध्यापक यांच्यामार्फत त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात येईल आणि तात्काळ त्यांचे दोन डोस पूर्ण करण्याची कारवाई करण्यात येईल. आणि सूचना देऊनही जे 2 डोस पूर्ण करणार नाहीत जे शिक्षक त्यांच्यावर उचित प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.